शुभ सकाळ माझ्या गोड मित्र मैत्रिणींना. तर कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता सकाळचे वाजले आहेत सहा वाजलेले आहेत नाही. तर माझा आता मॉर्निंग रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. जर नवीन असाल चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर इथे बघू शकता दोघं भाऊ बहीण मस्त झोपलेले आहे. तर आरोही पलंगावरती झोपले आणि राम दिवाणामध्ये वरती झोपलेला आहे. आणि आरोहीचे पप्पा बाहेर आहेत, ब्रश करून राहिलेले आहेत, ते पण उठले. ते तर माझे लवकरच उठतात, तर मी थोडी उशिराच उठते, ते अगोदरच उठतात आणि मोबाईल इतकंच राहतात आपले. आणि पी एफचे कोणी काम करायचे राहिले ते करतात. तर आता लवकर उठली, झाडू पण आता मारून घेते मी. झोपून उठल्यानंतर अगोदर मी जागा झाडून घेते, पूर्ण घरातला कचरा काढून घेते. कसं आत्म झोपून उठल्यानंतर अगोदर हा काम केलं तर आपल्याला पण चांगलं वाटतं असं, नाहीतर कचरा आतमध्ये राहिला आणि दुसरं काम करायची इच्छा पण नाही होत. आणि मी अगोदर हाच काम करून घेते, कचरा म्हणजे पूर्ण बाहेर काढून घेते आतमधला घरातला. आणि आता पूर्ण मी अंगण पण झाडायचं आहे मला, तर आता मी अंगण पण झाडून घेते. तर इकडे आतमधून पूर्ण झाडून झालेला आहे माझा. तर मग बाहेर भांडे रात्रीचे होते घासण्यासाठी, तर रात्रीला तर मी भांडे घासत नाही, तर भांडे पण आणले घासण्यासाठी, बाहेर ठेवले आहे भांडे. तर आता इथं पण कचराच आहे, तर झाडून घेते इथून पण. कधी कधी आरोहीचे पप्पा पण झोपून उठल्यानंतर ते पण झाडतात, नाही तर मी पण झाडते. आम्ही दोघं पण झाडतो बाहेरचा, पण जास्त तेच झाडतात. कसं ते लवकर उठतात तर ते झाडतात, असं नाही की मीच झाडले पाहिजे म्हणून. ते करतात कामं, म्हणजे त्यांना कचरा असं दिसलं तर स्वतःच झाडतात ते, म्हणजे असं राहू देत नाही. त्यांना कसं कचरा आवडतच नाही बिलकुल. जर असा कचरा राहिला तर मलाच कधी कधी रागवतात. मग इथून पायरी आहे तर पायरीवरून पण पालापाचोळा पडत राहते या सीताफळाच्या झाडाचा, तर इथून तर झाडावंच लागते मला पूर्ण. आणि मग मागे पूर्ण मी कचरा फेकून देते, कारण की आता कचऱ्याची गाडी पण येऊन नाही राहिली, कारण की आता पावसाळा असल्यामुळे तर गाडी येतच नाही आता कचऱ्याची, नाहीतर अगोदर येत होती, आता येतच नाही. तर इथे पूर्ण अंगण झाडून झालेलं आहे. तर आता भांडे घासायचे राहिलेले आहे. तर आर्यच्या पप्पाचे ते टिफिन बॅग आहे तिथे म्हणजे टिफिन ठेवलेलं आहे, तर डब्बा घासावंच लागते, कारण की रोज ते टिफिन नेतातच. तर आता डब्बा मी सोबतच घासते, याच्यासोबतच रोजच घासते मी. भांडे पण आणले आतमधून. आता मी भांड्याचा टोपला, बालटी आणि पिळा बसण्यासाठी आणताय, कारण की कसं पिळा बसल्याशिवाय मला म्हणजे बरं वाटतच नाही, असं घासताच येत नाही भांडे बरोबर. तर आता घासून घेते भांडे.
तर इकडे बघू शकता बाहेरचं वातावरण, बारीक बारीक पाऊस असं म्हणजे येतच आहे. आणि मी आलेली आहे आतमध्ये, आता स्वयंपाकाला सुरुवात करते. तर तांदूळ घेतले गंजामध्ये, तांदूळ पण दोन वेळा धुवून घेते मी. आणि कसं मी लाईट काही लावली नाही, राम म्हणजे कसं उजड दिसेल तर आणखी उठेल म्हणून लाईट लावली नाही, तरी पण मी लावूनच घेते लाईट. कसं अंधार अंधार पण चांगलं वाटत नाही, अंधारात इच्छा पण नाही काही करायची. तर मग मी लाईट लावली इथे. आता स्वयंपाक करून घेते मी, भात मांडते. तर इथे आता पाणी टाकून राहिले तांदळामध्ये. आणि कसं मी भात मांडते तर मी मीठ टाकतेच, मिठाशिवाय म्हणजे कसं चांगलं वाटत नाही. तर इकडे गॅसवरती भात मांडलेले आहे आणि एका साईडला पाणी गरम मांडलेले होते रात्रीलाच. ते आरोहीसाठी कसं गरम पाणी मांडावंच लागते, कारण की तिला सर्दी खोकला ताप आले आलेलाच आहे. तर पावसाळ्यात गरमच पाणी दिलेलं बरं राहते. आणि तसं म्हणलं तर आमच्या घरी फिल्टरचं पाणी प्याते पिते, कारण की नळाचं पाणी खारट असल्यामुळे फिल्टरच प्यावं लागते आम्हाला पाणी. तर इथं बारीक चिरून घेतले गोबी आणि तेल पण गरम झालेलं आहे, जिरा आता मोहरी टाकून घेते मी. बारीक चिरलेले ग कांदे, टमाटर आणि गोंडम्याचा पाला आणि लसणाचे दोन तीन पाकळ्या चिरून घेतलेली आहे. तर पत्तागोबीची भाजी मी बनवत आहे, कारण की आरोहीच्या पप्पाला पत्तागोबीची भाजी काही आवडत नाही, मला आवडते पत्तागोबीची भाजी. तर दिवसा असं भाजीपाला केलेलं बरं राहते, कारण की टिफिन न्यावं लागते यांना. रात्रीला म्हणजे का चट चटणी बेसन काही खाल्लं तरी चालते रात्रीला, पण दिवसा टिफिनवर न्यावं लागते, तर मग भाज्याचंच करावं लागते. तर इथे आता मी फोडणी देऊन देते भाजीला आणि गोबीची भाजी करून घेते मी. आणि ते बारीक चिरून घेतले गोबी, बघू शकता तुम्ही. तर इथे कांदे पण शिजलेले आहेत. आता इथे तिखट मीठ, हळद मीठ आणि धनिया पावडर याच्यामध्ये टाकून घेते. त्याच्यानंतर मी टमाटर टाकून घेणार आहे आणि छानपैकी याला शिजू देणार आहे. तर मी भाजी अशीच नेहमी करत राहते. आणि कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा जा तुम्ही. आणि जसं माझं जमलं व्हिडिओ तसं तुम्हाला म्हणजे शेअर करण्याचा तुम्हाला प्रयत्न करते. आता गोबी पण टाकून घेते याच्यामध्ये पूर्ण. आता शिजले टमाटर कांदे सर्वच याच्यामध्ये, तिखट मीठ हळद सर्वच. तर आता याच्यामध्ये मी टाकून घेते पूर्ण गोबी. तर इथे भाजी पण छानपैकी शिजत राहते. तर इथं मी झाकून घेतलेले आहे कढईला. तर आता मी भाजी शिजतपर्यंत मी कणिक मळून घेते. आणि आरोहीचे पप्पा पाणी भरून राहिलेले आहेत, कारण की नळा आलेले आहेत तर ते पाणी भरत आहेत. ते ते रोजच पाणी भरतात, असं नाही की मी पाणी भरते म्हणून, आरोहीचे पप्पाच पाणी भरतात. कसं तर कारण की मी स्वयंपाक करत राहते आणि स्वयंपाकाच्याच टायमावर नळ येतात, तर मग पाणी भरत राहिल्या तर मग स्वयंपाक राहून जाते.
भाजी पण शिजून राहिलेली आहे आणि आता कणिक पण मळून झालेली आहे. कणिक मळून झाल्यानंतर पाच मिनिट मी ते झाकून ठेवलेली होती. तर आता मी पूर्ण पोळ्या लाटून घेते. तर ते पूर्ण लाटून घ्यावंच लागते, म्हणजे कसं गॅस होतं तर आपला लहानचंच आहे तर अगोदरच लाटून ठेवावं लागते मला. आणि कसं घाई घाणे घाई घाईनेच करावं लागते काम. कसं राम जर उठला लवकर तर मग त्यालाच पाहत राहावं लागते, मग तो काही राहत नाही, कधी कधी राहते आणि राहत पण नाही, असं असतं त्याचा. म्हणून घाईघाईनंच करावं लागतं स्वयंपाक, कारण की तो कधी उठेल त्याचं काही सांगता येत नाही. लगेच तर आरोही खूप झोपत होती लहानपणी, पण हा राम लवकरच उठते तो. जेव्हा आपण उठला तो पण उठण्याचा प्रयत्न करते, पण त्याला झोपवली मगाशी, उठला होता आणखी झोपवली त्याला. तर आता तो झोपलाय तर करून घेते लवकर लवकर पोळ्या लाटून घेते मी. आणि आरोहीचे पप्पा पाणी भरत आहेत आता पण, कारण की का कसं टाका अर्धा खाली झालेला होता तर ते भरून राहिले पण. तर इकडे एका साईडला भाजी ठेवलेली होती, पत्ताकोबीची भाजी पण शिजलेली आहे आणि पूर्ण पोळ्या माझ्या लाटून झालेल्या आहेत. तर आता तवा पण गरम झालेला आहे, तर आता मी पूर्ण पोळ्या मी शेकून घेते. तर इकडे बघू शकता मी पोळ्या शेकत होती तर आणि राम पण उठला आणि रडत होता तो पण खूप. कसं रडत राहिलं तर त्याला पकडावंच लागते, आपल्या हात हातामधलं काम सोडून त्यालाच अगोदर पकडावं लागते, कारण की मुलं तर राहत नाही, काम तिथं तिथं ठेवावं लागते आपल्याला आणि अगोदर त्याला पकडावं लागते, असं असते लहान मुलांचं. तर आता एक शेड म्हणजे पोळी होती पहिली शेकायला, पण म्हणजे तव्यावरती टाकलेली होती, तर हे शेकून घेते, नंतर मी शेकणार आहे म्हणजे पूर्ण पोळ्या, कारण की हा रडत होता तर यालाच अगोदर पकडावं लागते. तर माझा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आणि आरोही पण उठलेली आहे, तर तिचा पण ब्रश करून द्यायचा आहे. कारण कसं अगोदर तिला ब्रश करून द्यावंच लागते, कारण की मग तिला भूक लागते. तर चाय पोळी अगोदर म्हणते, म्हणून अगोदर तिला ब्रश करून द्यावं लागते. तर हे कसं रस्त्यावर बा-, बाजरा आली तर मग कोणते काम करता पण येत नाही, तर अगोदर हे बाजू पूर्ण उचलून घेते म्हणली, म्हणून हे वाकरा पूर्ण आता घड्या करून घेते मी. तर या बाजावर कसं आरोही आणि आरोहीचे पप्पा झोपते, आम्ही आणि मी आणि राम दिवाणावरती झोपतो. तर ते झोपीमध्येच होती आरोही, तर तिला उठायला लावली, कारण की आता ऊन पण छान अशी निघलेली आहे. कपडे पण धुवून घेते म्हणजे जास्तचे, कारण की कसं ऊन निघले छान कपडे पण वाळते आणि पाऊस असल्यामुळे काही कपडे धुवायला भेटत नाही. आणि पूर्ण आता बाजू उचलली मी आणि तिच्या ब्रश करून घेते. तर तर आता मी आरोहीला ब्रश पण देऊन देते घासण्यासाठी. तर कसं तिला ब्रश दिली घासायला तर ते कसं असं हातात पाच दहा मिनटं असे पकडून राहते राहते. लहान मुलांचं तसंच असते, हातामध्ये पकडून राहते पण घासत नाही. कसं म्हणते ते मला अगोदर तू मला घासून दे तेव्हाच मी घासेल म्हणून. तर मी म्हणले तिला थांब. तर आता हे कसं दिवाण व्यवस्थित करून घेते म्हणली, नंतर तिची ब्रश करून देते. तर तिला उतरायला उतरायला लावली म्हणजे दिवाणाच्या खाली कसं व्यवस्थित करायचं आहे दिवाण. तर कसं जर आपण दिवाण व्यवस्थित नाही केलं चांगलं वाटत नाही, काहीतरी राहिल्यावानी वाटते. तर दिवाण व्यवस्थित मी आता करून पण घेते. आणि दोरीवरचे कपडे आहेत ते पण काढायचे राहिलेले आहेत, अर्धे वाळले आहेत आणि अर्धे नरम आहेत.
दिवाण पण व्यवस्थित करून घेते. तर तिला कंटाळा येत होता ब्रश करायचा, तसंच असते लहान मुलांचं, कंटाळा येते ब्रश करायला. तर अगोदर हे करून घेते म्हणली दिवाण व्यवस्थित, नंतर तिची ब्रश करून देते. आणि ते राम खेळून राहिलेलं आहे, याचं काही टेन्शनच नाही. कसं राय राहिला खूप खेळते तर खेळते, मस्त चांगला खेळते, नाही तर खेळत पण नाही. फक्त त्याला कसं खाण्याची वस्तू पाहिजे जेवढं, तर तो मस्त खेळते असं, नाहीतर कोणतं असं आपण वस्तू द्या त्याला खेळायला तर त्याच्यासोबत पण खेळत राहते तो. तर आता मी दुसरी बेडशीट टाकलेली इथे, कारण की रामने असं सू केलेला होता, तर मग दुसरी बेडशीट टाकलेली याच्यामध्ये. पण कसं लहान मुलांचं असं असते, दिवाणावरती आता राम उतरते चढते तर करून घेते सू, तर मग धुतल्याशिवाय चांगलं पण वाटत नाही, तर म्हणून मी त्याला काढून घेतली आणि धुण्यासाठी टाकलेली आहे मी, म्हणून दुसरी बेडशीट टाकलेली आहे याच्यामध्ये, दिवाणावरती हातरलेली आहे मी. तर इकडे बघू शकता दिवाण पण व्यवस्थित झालेलं आहे करून आणि आरीचा नाश्ता झाला आहे, ब्रश करून झालेला आहे. चायपोडीचा नाश्ता केल्याशिवाय कसं तिला चांगला वाटत नाही आणि मला पण चांगला वाट वाटत नाही चायपोडी खाल्ल्याशिवाय. कसं भूक लवकर लागते असं सकाळला जर आपण लवकर रात्रीला जेवण केलं तर भूक लागते. तर आता मी भांडे होते सकाळचे घासलेले, तर आता मी पूर्ण रॅकमध्ये आता लावून घेते. आणि आता फरशी वगैरे सर्व पुसायची राहिलेली आहे आणि फरशी नाही पुसला चांगला पण वाटत नाही आपल्याला, फरशी पुसलं पुसावंच लागते रोज. आणि इकडे आता मी फरशी पुसायला काढलेली आहे. आणि इकडे बघू शकता रामचं पॅन्टच घसरत राहते, किती पण व्यवस्थित खालीच घसरते. आणि तो राव राव एवढा सू करते, दोन दोन मिनिटामध्ये असं सू करतच राहते तो. तर माझ्या मागे असं उभा आहे तो. तर आता म्हणजे आंघोळच करून द्यायचे म्हणून काही त्याचं पॅन्ट काही बदलवून दिलेली नाही. तर आता मी पूर्ण असं व्यवस्थित फरशी करून घेते. तर इकडे बघू शकता आर्य अशी याच्यावरती बसलेली आहे खुर्चीवरती. तर तिला म्हणली तू पडशील म्हणून बरोबर बस म्हणून, त्याच्यावर बसता नाहीत म्हणून, तरी ती काही ऐकत नाही. लहान मुलं म्हणजे कसं किती पण सांगा लहान मुलांना, ते आपले ऐकतच नाही, करते तर आपल्या मनाचीच करते, तर मग पडल्यानंतर मग खूप रडते. असं असते लहान मुलांचं. आज इकडे चालले कपडे धुण्यासाठी. कसं मी मागेच धुते, बाथरूमकडेच कपडे धुते, तिकडेच गोटा आहे. तर आता इथे असं आता पाणी होतच टाक्यामध्ये, तर इकडेच कपडे धुण्यासाठी आले आहे मी रामचे आरेचे. तर बघू शकता कपडे पण धुवून झालेले आहेत माझे, बेडशीट पण वाळू टाकलेले आहे मी. तर इकडे राम मोबाईलकडे येत होता, तर कसं त्याचं काही सांगता येत नाही, मोबाईलला पाडल तर भीती वाटते, म्हणून त्याला मी म्हणत होते हात नको लावू म्हणून. तर आता कपडे पण पिळून झालेले आहेत, आता पूर्ण कपडे मी वाळू टाकून घेते. आणि आरेचे पण रामचे आंघोळ करून द्यायचे राहिलेले आहे, त्यांचे कपडे मागितले होती धुण्यासाठी, त्यांनी कपडे दिले आहेत धुण्यासाठी, तर त्यांचे पण कपडे धुवून घेतलेले आहे.
कपडे झालेले आहेत पूर्ण, बघू शकते तिथे कपडे वाळू टाकलेले आहेत. असं याची आंघोळ राहील. हातपाय धुवून घे कुठं, तुझी आंघोळ नाही करून दे. चल पाणी मांडलंय, चला चला चला
चला चला चला.
तिथं चल.
कपड्याची हालत कशी झालेली आहे पूर्ण. एवढा चांगला कपडा तुम्ही बघितला असेल व्हिडिओमध्ये, तर एवढा छान कपडा पूर्ण कातर कुदर केला आहे.
तर बघू शकता इकडे आंघोळ पण झालेली आहे माझी, आरोहीची पण आंघोळ झाली आहे, तिची पण तयारी करून दिली, रामची पण आंघोळ झाली, रामची पण तयारी झालेली आहे, माझी पण आंघोळ झालेली आहे. तर आता कर पूजा करून घेते मी, नंतर माझे कपडे धुवून घेणार आहे, कारण माझे कपडे राहिले धुवायचे. तर इले अंगणवाडीमध्ये नेऊन देते म्हणजे, कारण की तिला सर्दी खोकला आहे, तर विचारच येते न्यायचं नेऊ की नाही नेऊ काही समजत नाही. तर तिला पण टीका लावून दिलेली आहे, हळदी कुंकू लावून दिली आहे आणि रामला पण, त्याला पण लावावंच लागते हळदी कुंकू, नाही तर तो पण लावून मागते. तर मी देवाचे फोटो पुसून घेतली कपड्याने आणि आता मी अगरबत्ती लावून घेते मी. तर एवढी दिवा काही लावत नाही मी, रात्रीलाच दिवा लावते मी, फक्त एवढीवर मी अगरबत्ती असं लावते. तर आता मी पूर्ण आता पूजा करून घेते इथे. तर हाय सर्वांना, बघू शकता पूर्ण कामं झालेले आहेत माझे, फक्त राहिले माझे कपडे. यायचे तर कपडे धुवून झालेले आहेत आणि पूजा पण झालेली आहे माझी. आता जेवण करायचं राहिलेलं आहे आणि मग आरे मोबाईल पण मागून राहिलेले आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये छान अशा. ना पाणी तर येत नाही आता, आभाळच आहे, पण आता चांगलं आहे थोडं वातावरण. तर कपडे धुवून घेतले, बेडशीट पण धुवून घेतले. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की कसा वाटला व्हिडिओ. आणि इले खोकला झाला आहे, बाय करून दे कुठं तिली लागले. बाय राम, बाय का. कुठे गेला हा, कुठे गेला रे, कुठे गेला रे? हा इथं आहे का रे, इथं आहे, इथं इथं आहे. डंगू पुंगू आहे, नुसतं सू करते, दोन दोन मिनिटामध्ये सू करते. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.